श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीबद्दल जाणून घेणार आहोत, कारण उद्या आहे रथसप्तमी आणि रथसप्तमीची कथा, रथसप्तमीला पूजा मांडणी कशी करायची आणि अशी कुठली कामं आहेत जी आपल्याला आवर्जून करायची आहे, हे सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यानंतरही जर तुम्हाला काही समस्या असेल, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. चला मग सुरुवात करूया. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवतेला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवतेची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार याच दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि संपूर्ण सृष्टीला प्रकाश ह्या सूर्यदेवतेने दिला होता. त्यामुळे ह्या दिवशी सूर्यदेवतेची पूजा करावी. हा दिवस आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा देखील दिवस मानला जातो, कारण सूर्यदेव म्हटलं तर सगळ्या ग्रहांचा राजा आणि सृष्टीचा आत्मा. कारण सूर्यप्रकाश नसेल तर कोणीही या सृष्टीवर जगू शकत नाही आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला सूर्यदेवतेची पूजा करायची असते. आता बघा, सूर्यदेवतेच्या रथाला 7 घोडे असतात. आता हे 7 घोडे म्हणजे काय, तर 7 वारांचं प्रतीक आहे. आठवड्याचे जे 7 वार आहे त्याचं ते प्रतीक मानलं जातं. तसंच त्या रथाला 12 चाके आहे आणि ही जी 12 चाकं आहे ती 12 राशींचं प्रतीक मानलं जातं. तर बघा, आता आपल्याला पूजा कशी मांडायची असते हे आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. अजिबात अवघड नाही. एक चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची रांगोळी किंवा चित्र काढायचं आहे. त्यानंतर हे काढल्यानंतर आपल्याला 12 धान्यांच्या राशी मांडायच्या आहे. 12 प्रकारचे धान्य घ्यायचे आणि त्या राशी त्या चौरंगावर किंवा पाटावर मांडायच्या आहे. अशा पद्धतीने साधी सोपी पूजा मांडणी झाल्यानंतर हळदी कुंकू व्हायचं, धूपदीप लावायचं, त्यासोबतच लाल रंगाची फुलं आपल्याला आवर्जून आवर्जून अर्पण करायचे आहे. आता ते झाल्यानंतर नैवेद्य काय दाखवायचा, तर बघा, पूर्वी चूल पेटवली जायची आणि रथसप्तमीच्या दिवशी ह्या चुलीवर एका मातीच्या भांड्यामध्ये दूध तापवलं जायचं. आता हे दूध तापवताना ते उतू जाईल अशा पद्धतीने तापवलं जायचं. जे दूध उतू गेलेलं जे खाली आहे ते अग्निदेवतेला समर्पित होतं आणि जे भांड्यामध्ये उरलेलं असतं त्यापासून खीर बनवली जायची आणि याचा नैवेद्य दाखवला जायचा. पण आता चुली कुठे दिसत नाही तर आपण हे गॅसवर करू शकतो. गॅसवर आपल्याला दूध तापवायचं आहे, ते उतू जाईल अशा पद्धतीने तापवल्यानंतर काही दूध अग्नीला समर्पित होईल आणि जे उरलेलं दूध आहे त्याच्यापासून आपल्याला खीर बनवायची आणि खीरपुरीचा नैवेद्य सूर्यदेवतेला आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे. आता हे झालं पूजाविधी. आता रथसप्तमी का साजरी केली जाते या संबंधी 2-3 कथा आहे, त्यापैकी एक कथा मी तुम्हाला सांगते. तर बघा, श्रीकृष्णाचा मुलगा होता शांब, याला स्वतःचा खूप जास्त अभिमान होता आणि एकदा काय झालं, दुर्वास ऋषी श्रीकृष्णाला भेटायला आले होते. आता दुर्वास ऋषी म्हटलं तर रागीट स्वभावाचे होते, हे शांबला काही ठाऊक नव्हतं आणि दुर्वास ऋषी हे खूप वर्षांच्या तपस्येनंतर श्रीकृष्णाला भेटायला आले होते, त्यामुळे त्यांचं जे शरीर होतं ते कमजोर झालेलं होतं. आता हे बघून जो शांब होता तो त्यांच्याकडे बघून हसला. दुर्वास ऋषी हे रागीट स्वभावाचे होते आणि त्यांना हे सहन झालं नाही, त्यामुळे त्यांनी लगेच त्याला शाप दिला की तू कुष्ठरोगी होशील. असा शाप दिल्यानंतर त्याने श्रीकृष्णाकडे विनवणी केली की मला ह्या शापापासून मुक्ती मिळू द्या. तेव्हा श्रीकृष्णाने सूर्यनारायणाची उपासना करायला लावली आणि श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे त्या शांबाने सूर्यदेवतेची आराधना केली आणि तो ह्या रोगापासून त्याला मुक्तता मिळाली. अशा प्रकारे सूर्यदेवतेची ही छोटीशी कथा आहे. अजूनही 2-3 ज्या कथा आहे त्या तुम्हाला गुगलवर नक्कीच बघायला मिळतील. तर आता बघा, हे आपल्याला अजून एक ही कथा आपल्याला अजून एक शिकवण देऊन जाते की सूर्यदेवतेची जो रोज पूजा करतो त्याचं आरोग्य हे सुदृढ राहतं. बघा, जेव्हा पावसाळा असतो तेव्हा रोगांचं किंवा आजारांचं प्रमाण वाढतं, त्या तुलनेत सूर्यप्रकाशामध्ये ते आजार थोडेसे कमी झालेले आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे सूर्यदेवतेची आराधना केल्यानं आपल्या इच्छा तर पूर्ण होतातच, परंतु आपलं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी देखील मदत होते. तर ही थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता उद्याच्या दिवशी आपल्याला अशी 10-12 कामं आहे ती करायची आहे, ती कुठली आहे ते सांगायला सुरुवात करते. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या रथ सप्तमी आहे, त्यामुळे आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी टाकायच्या आहे. त्यामध्ये काय आहे तर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, त्यासोबतच लाल चंदन टाकायचं आहे आणि केशर जर तुमच्याकडे असेल तर केशर टाकायचं आहे. या तीनही गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर त्या तीनही टाका थोड्या थोड्या, नसतील तर यापैकी कुठलेही एक आपल्याला टाकायचं आहे आणि अशाच पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपली अंघोळ झाल्यावर आपल्याला सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, सूर्याला रोजच अर्घ्य दिलं पाहिजे, परंतु हे प्रत्येकाला रोज शक्यच होत नाही. खरं तर अशक्य अशी गोष्ट नाही, पण तरीही राहून जातं. पण उद्याच्या दिवशी सूर्याला आवर्जून अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये लाल रंगाचा फूल, थोडासा गुळाचा खडा आणि चंदन आवर्जून घालायचा आहे आणि अशा पद्धतीने सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवतेला प्रार्थना करायची आहे. सूर्यदेवतेला अर्घ्य दिल्याने आपल्यामध्ये सकारात्मकता नांदायला सुरुवात होते. एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्याला सूर्याकडून मिळत असते. त्यानंतर आता पूजा मांडणी करायची आहे. आता पूजा मांडणी कशी करायची हे सुरुवातीला आपण जाणून घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला आता ते समजलं असेल. आता पूजा मांडणी झाल्यानंतर पुढचं जे काम आहे ते आपण नेहमी सणावाराला करत असतो, ते म्हणजे आपला मुख्य दरवाजा. बघा, मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, छान दारात थोडीशी रांगोळी काढायची आहे आणि अशा पद्धतीने घरचं वातावरण मंगलमय होईल अशा पद्धतीने आपल्याला मुख्य दरवाजा सजवायचा आहे. त्यानंतर पूजा मांडणी झाल्यानंतर तिथे आपल्याला पूजा काय करायची, आता जी पूजा मांडणी तुम्ही केली आहे, धूपदीप सगळं काही दाखवलं आहे, त्यानंतर आपल्याला आवर्जून आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यासोबतच सूर्य अष्टकम आणि सूर्य कवचाचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. आता तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये तुम्हाला हे बघायला मिळेल, पण नसेल तर मग तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. त्यानंतरचं पुढचं जे काम आहे ते असं की रथसप्तमीच्या दिवशी दानाला देखील महत्त्व आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला फुल फुलाची पाकळी म्हणून थोडंसं दान करायचं आहे. दान तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही कसंही आणि कितीही करू शकतात. त्यामध्ये जास्तीत जास्त समावेश आपल्याला लाल रंगाच्या वस्तूंचा करायचा आहे, जसं की मसुराची डाळ, गूळ, तांब्याची एखादी वस्तू, गहू किंवा लाल रंगाचं वस्त्र किंवा केशरी रंगाचं वस्त्र, म्हणजे लाल आणि केशरी ह्या दोन रंगांच्या संबंधित वस्तूंचं दानधर्म आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे.
पण दान देताना नेहमी अशा व्यक्तीला द्यावं जिला खरंच त्या गोष्टींची गरज आहे, ही एक काळजी आपण घ्यायची आहे. त्यानंतर आपण शक्यतो लाल रंगाचे कपडे परिधान करण्याचा उद्या पुरेपूर प्रयत्न करा. सूर्यदेवतेची कृपा होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर सूर्यदेवतेचे अनेक मंत्र आहे, त्यापैकी कुठल्याही एका मंत्राची एक माळ जप का होईना आपल्याला करायचे आहे. त्यानंतरचं पुढचं जे काम आहे ते म्हणजे आपल्याला उद्या सूर्यनमस्कार घालायचे आहे. सूर्यनमस्कार आपल्याला शाळेत शिकवले जायचे, परंतु जसं जसं आपण आपलं म्हणजे आपण पुढे पुढे जात असतो तसं तसं ह्या गोष्टी कुठेतरी मागे पडतात. सूर्यनमस्कार घालण्याचे आपल्या शरीराला अनन्य साधारण असे असे लाभ मिळत असतात, परंतु तरीही आपल्याकडनं ह्या गोष्टी राहून जातात. पण उद्या रथसप्तमी आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला सूर्यदेवतेची 12 नावे घेऊन 12 सूर्यनमस्कार घालायचे आहे. त्यानंतर नैवेद्याचं आपण जसं सांगितलं तसं पुन्हा एकदा तेच सांगते की उद्या आपल्याला खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता ज्यांच्या घराजवळ नदी आहे किंवा जे नदीवर जाऊ शकतात त्यांनी आवर्जून उद्या एक काम करा. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा जर आर्थिक चढउतार सतत चालू असतील, धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. नदीच्या पात्रामध्ये आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून प्रवाहित करायचा आहे. बघा, हा छोटासा उपाय आहे परंतु अतिशय प्रभावी असा आहे. तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी आवर्जून तिळाच्या तेलाचा दिवा नदीच्या पाण्यामध्ये प्रज्वलित करून तुम्ही प्रवाहित करा. त्यानंतर उद्याच्या दिवशी मिठाचा कमीत कमी वापर करायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी वाचण्यात आलं किंवा ऐकण्यात आलेलं असेल तुमच्या पण की रथसप्तमीच्या दिवशी मीठ खाल्लं जात नाही, परंतु आता बदलत्या काळानुसार काही गोष्टी पाळणं आपल्याला अशक्य होत असलं तरीही मिठाचा वापर आपल्याला उद्या अगदी कमीत कमी करायचा आहे, ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट, जसं सुरुवातीला सांगितलं, उद्या हमखास दूध उतू जाऊ द्यायचं आहे. थोडंसं दूध उतू जाऊ द्या, त्याने नक्कीच आपल्या घरात भरभराट होत असते. बघा, जेव्हा आपली घरभरणी केली जाते तेव्हा देखील दूध उतू जाऊ देतो आपण, त्याला नक्कीच तसं महत्त्व आहे. शास्त्रामध्ये तशा काही गोष्टींचं वर्णन केलेलं आहे, तर नक्कीच त्या गोष्टींचे आपल्याला लाभ मिळत असतात. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे आणि तशा पद्धतीने जे काही नियम लावलेले आहे ते आपल्याला पाळायचे आहे. तर नक्कीच ह्या गोष्टींनी आपला फायदाच होतो, नुकसान कधीही कुणाचंही होत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी आवर्जून करून बघा, आपल्याला एक प्रकारचं समाधानही मिळत असतं आणि केल्याचं पुण्यफळही आपल्या पदरी पडत असतं. तर स्वामी भक्त हो, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी रथसप्तमीची तिथी आपण सोडायची नाही. रथसप्तमी या तिथीला भरभरून सेवा करायची आणि सूर्यनारायणाची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी प्रयत्न करायचे. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.